नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. दोन्ही राष्ट्रवादी येऊ शकतात एकत्र, पण शरद पवारांच्या पक्षानं सांगितलं ही एक अट. नेमकं काय आहे बातमीत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी मराठी राजकारण NEWS या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. गेल्या अनेक दिवसांपासून शरद पवार आणि अजित पवार यांचे पक्ष एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे पवार कुटुंबातीलच आमदार रोहित पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं असे आवाहन केले होते. खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील तशीच इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्याच्या चर्चेला हवा मिळाली होती. असे असतानाच आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते विलास लवांडे यांनी दोन दोन्ही पक्ष एकत्र येण्याच्या शक्यतेवर मोठं भाष्य केलंय. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येतील किंवा येऊ शकतात अशा पद्धतीचे वृत्त नेहमीच येते. खरं पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात खटला सुरू आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा इंडिया आघाडी महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष आहे. हा पक्ष विरोधी पक्षाची भूमिका बजावत आहे असं लवांडे यांनी स्पष्ट केलं. तसेच अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस.